होळी ओढण्यासाठी त्यांच्यासाठी इकडे जेवण असतं, कारण होळी ओढूक माणसं इलेली असतात, तर ती उपाशी जाऊ नये याची व्यवस्था या ठिकाणी केलेली असतं. हे बघा इकडे काय ना काय काम चालू आहे, कांदे कापूचं काम चालू
अरे ताकद रे तुमची, अरे चॉकलेट रे बाबा, एक तुमचं शाबास रे बाबा, अरे भटवाडकरी बाबा, अरे बघतात रे बाबा.
आहे. तुम्ही की जो अडथळो येता तो दूर केलो जाता आणि त्याच्यानंतर मग होळी ओढली जाता. तर ही होळीची खरी मजा, ही मजा अनुभवासाठी तुम्ही जर गावात इला नसाल तर प्रत्येकानं आपल्या गावात येऊ हवा आणि ही मजा तुम्ही घेऊ हवी. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आता आपण इलो होळी तोडू किलो सोनेवाडी देवगडमध्ये सॉरी जामसंडा सोनेवाडी. आता त्या ठिकाणी आपण होळी तोडू किलो. उद्या आमचं होळी उभी होणार आणि आज तोडली जाणार. तर या व्हिडिओत आपण होळी तोडणार आणि नेली कशी जातली ह्या आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर तुम्ही या व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. मित्रांनो, होळी तोडू पण गर्दी भरपूर आहे, तर तुम्ही ह्याच्यापेक्षा रात्री गर्दी खूप बघणार आहात, जेणेकरून ही ओढूक गर्दी खूप असता. किती उंच बघा आंब्याचं झाड आणि तिकडे वरती जाऊन जे बाकीचे फांदे आहेत ते तोडण्याचं काम चालू आहे. आणि हे बघा इथपर्यंत ह्यो आंबो, ह्यो आंबो, हे बघा खालती खाप लावलेला आणि की वरची जी आजूबाजूचे फांदे आहेत ते सगळे तोडल्यानंतर ह्यो आता माणूस खाली उतरता. एवढ्या वरती जाऊन तोडूचा म्हणजे खूप कसबाची गोष्ट आहे. तो म्हणजे तो माणूसच करू शकता ज्याका झाडावरती वरती चढता येता आणि ह्या सगळा काम करता येता. तुम्ही बघताच खालती, ह्या बघा खालती पण काम चालू आहे. म्हणजे होळी आता तोडणार आणि हे बघा या ठिकाणी तयारी चालू आहे. म्हणजे होळी कशा प्रकारे आता ओढली जाणार आहे ह्यात आपण तोडल्यावरती खाली कशी उतरवली जातली ह्यात आपण बघणार आहोत. अयो आंबा तो कट होतील, म्हणजे होळी कट होतील या. तर आता बघूया आपण.
तर मित्रांनो आता थोड्या वेळातच होळी आता खाली पडणार आहे. ओ
मित्रांनो, होळी तर व्यवस्थितरित्या कापून झालेली आहे. आता काही काही जे म्हणजे जॉईंट असतात ह्या कापून घेतलं त्यानंतर मग ह्या सगळा सगळ्या मेस्त्रींचा असलेला होलात साला काढणे, त्याका नथनीसाठी होल तयार करणे, ह्या काम सगळ्या नंतर मेस्त्री करतले आणि नंतर मग कटेकरी येतले रात्री होळी मिलन होतं कटेकऱ्यांचा आणि नंतर त्यानंतर मग होळी ओढूक सुरुवात करतले.
थांबा.
तर मित्रांनो, हे सगळं सोडून या व्हिडिओच्या माध्यमातून बघू मिळणार, खरोखर मजा मस्ती येतली. तर आता ही होळी व्यवस्थित जरा एका लाईनीत
तकडनं ओढून पलतात ग, अकड ढकलू ग हे.
ओ चल लावा जोर.
आता सगळं तुझं ऐकान घेतले रात्री
या माणसाचा काम मेन आहे, पार आहे त्याच्या हातात म्हटल्यावरती त्याचा काम मेन आहे. जरा रिलॅक्स होण्यासाठी घरी गेलो आणि त्याच्यानंतर मग आता परत आपण या ठिकाणी इलो. तर या ठिकाणी आता जेवणाची व्यवस्था केली जाणार आहे, म्हणजे प्रत्येकजण येणार त्यांच्यासाठी. केलेल्या मंडळीची व्यवस्था उत्तमरित्या केली गेलेली आहे. आणि ज्या ठिकाणी होळी तोडली जाता त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणची जी वाडी असतात ती जेवणाची व्यवस्था करता, म्हणजे येणारी जी मंडळी असतात होळी ओढण्यासाठी तर त्यांची जेवणाची व्यवस्था उत्तम प्रकारे केली जाते. आणि आता जेवणाक सुरुवात होणार आहे थोड्याच वेळा. हे बघा आता सगळे मंडळी बसून घेणार आणि त्याच्यानंतर मग जेवणाक सुरुवात. चला आता आम्ही पण बसतो. मित्रांनो आपल्यासोबत आशिष पण आहे, आशिष आणि मी इलो. आणि बघा आता जेवणाक सुरुवात होता आणि आता जेवण वाढूक सुरुवात झाली. पत्रावळी तर पुढ्यात इली, आता हळूहळू गर्दी वाढत जाणार आणि होळीची मजा तुमका घेऊक मिळणार. गरमागरम भात बस झालं ते.
चला आता चिकनचा रसो. अरे स्वतः मंदार, मंदार ग्लास बघा, ग्लास दे मी घेतोय. स्वतः मंदार माका वाढू किलो. होय बस.
सुरुवात कर, तू बोलतोच नसतो.
तुफान मस्त मजा केली एकदम. चिकन पण असा बघता तुम्ही ही सगळी लाईन आमचीच आहे. म्हणजे तुम्ही ही पंगत बसली आहे ना ती सगळी आमचीच वाडीतली आहे. जेवणासाठी स्पेशल खास इले आणि होळी ओढूसाठी. होळी ओढतालात ना? हे बघा, म्हणजे होळीची मजा असता ना ती एक नंबर असता, भारी. मुंबईवरनं स्पेशल होळीसाठी. आणि चेतन तुझी पहिलीच वेळ असतली ना? पहिलीच वेळ. आणि जेवणाची मस्तपैकी जेवण घे, चिकन जेवण हा एक नंबर. मित्रांनो हे बघा पूर्ण पंगत बसली आहे. आणि तुमका सांगितलंय मगाशी बोललेलं आहे मी, हळूहळू गर्दी वाढत जाणार आणि त्याप्रमाणे गर्दी वाढली आहे. आणि या वाडीतील लोकांनी एक व्यवस्थित नियोजन केल्याने आणि प्रत्येकाक जेवण कसा मिळत याची काळजी घेतल्याने तर त्यांचे आभार. तर हे बघा आता आपण या ठिकाणी पोचलो ज्या ठिकाणी होळी तोडून खाली ठेवलेली आहे. आणि आपण जेवण झाल्यानंतर या ठिकाणी आता इलो थोड्याच वेळात होळी ओढूक सुरुवात होणार आहे. तर या आपण व्हिडिओत बघणार आहोत होळी कशा प्रकारे ओढली जातात ती.
एक साईड एक साईड घे. तो खातात खाता.
मगाशी तुम्ही बघितलास ती नथ घालतात आणि तो माना जो तो कट्टेकारी म्हणजे कट्ट्या गावातील ग्रामस्थ येऊन तो त्यांचो मान हा, तर ती नथनी तेच घालतात आणि त्याच्यानंतर त्याका वालो जोडलो जात म्हणजे वालो बांधतात. त्याचप्रमाणे हे बघा या ठिकाणी पण तर अशा प्रकारे दोन्ही ठिकाणी ही नथ घातली जाते आणि त्याका वालो बांधलो जाता. तर याच्यानंतर ही होळी ओढली जाणार. तर व्हिडिओच कंटिन्यू राहा आणि ही व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. आता फायनली इकडे बांधून झाली आहे रशी, वालो बांधून झालो आणि हे बघा आता तयार आहेत.
पुढेच कर मग.
तर मित्रांनो, होळी ओढूक सुरुवात झाली आहे.
माऊली, अरे आमच्या रे पावली तुझी गे मदत. एक चाली हे दाबा दाबा नंतर बोल.
व्यवस्थित करा. तर आबा, ही होळी किती वाजेपर्यंत तरी जाईल आपल्या?
4 वाजता, 4.
पहाटेचे 4 वाजतील.
पहाटेचे 4 वाजता.
तर मित्रांनो, पहाटेचे 4 वाजणार आहेत. होळी एवढी मोठी आहे की आणि उत्साह पण तेवढंच आहे. चला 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 चला,
सोडू नको,
तर मित्रांनो, ह्योच उत्साह आणि ह्योच जोश कायम हा आणि जो तो होळी ओढण्याच्या आनंद घेता होळी ओढण्याचा. मित्रांनो, रात्रीचे वाजले हत 11:30, 11:15, 11:30 झाले हत आणि होळी ओढली जाता. आता नाही म्हटलं तरी 3-4 वाजतील शक्यता हा, पण बघू आता कधीपर्यंत ही होळी आपली देवळापर्यंत जातली.
मित्रांनो, फायनली होळी बाहेर इली आहे. ज्या ठिकाणी अडकली होती त्या ठिकाणाहून बाहेर निघाली आहे. तर गर्दी खूप हा, पब्लिक भरपूर हा आणि ह्या होळीचो आनंद हा. जामसंडे गावची होळी हा, बारावाडीची होळी हा, त्याच्यामुळे ह्यो आनंद प्रत्येक जण घेता, त्या उत्साहान होळी ओढता, ओढूचा काम करता. चला चला ओढा, ये लवकर ओढा. होळी.
अरे सलाम रे अरे हशीराम पाटील तुझी घ्या मजाक. अरे ताकद रे बाबा. अरे ताकद रे तुमची. अरे चॉकलेट रे बाबा. एक दोन तुमचं शबास रे बाबा. अरे भटवाडकरी बाबा. अरे बटकत रे बाबा.
हार फुलाचा गजरा, गजरा शोभे मुंबईला, वाकडी नथ नाकाला. गजरा शोभे घागरीला, वाकडी नथ नाकाला. शोभे घागरीला, वाकडी नथ नाकाला.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघता तुम्ही की जो अडथळो येता तो दूर केलो जाता आणि त्याच्यानंतर मग होळी ओढली जाता. तर ही होळीची खरी मजा, ही मजा अनुभवासाठी तुम्ही जर गावात इला नसाल तर प्रत्येकानं आपल्या गावात येऊ हवा आणि ही मजा तुम्ही घेऊ हवी. तर मित्रांनो, या ठिकाणी आमचे पण फोदे मोजले जातात, म्हणजे या ठिकाणी कोणाचीच सुटका नाही, या सगळ्यांचे फोदे मोजतात. तर तुम्ही बघताच गर्दी किती हा होळीसोबत, गावाची बारावाडीची होळी हा आणि गर्दी पण खूप हा, म्हणजे प्रत्येकजण घरातून बाहेर पडता आपल्या होळीच्या सणासाठी आणि उत्साहान बाहेर पडता.
आशिष, तू आता आमच्या होळी किंवा पहिल्यांदाच इलं, म्हणजे होळी तोडल्यानंतर आता होळीपर्यंत तू थांबलंस, तर तुका हे कसा वाटला की आमच्या गावची होळी कशी वाटली?
पहिल्यांदा. होय, होय. एक नंबर. एक नंबर म्हणजे मी हो पहिल्यांदाच अनुभव घेतलाय. आतापर्यंत म्हणजे मी होळीचे व्हिडिओ वगैरे जास्त बनवले नव्हते. आपले घुमटवादन वगैरे मांडावरचेच व्हिडिओ बनवलेले आहे. पण ही जी होळी तोडण्यापासून ती कशी आणतात ह्या मी पहिल्यांदाच अनुभवलं आहे. खूप भारी. आमच्या गावात पण ओढतात होळी, पण ती छोटी असते आणि माणसं कमी असतात. पण इकडे एवढी माणसं होळी एकदम अगदी कंजेस्टेड एरियातून आणतात. तुफानी फुल एनर्जी आणि एकजुटीन जी ओढतात ना, एक नंबर, बघून भारी वाटला.
आणि जेवण जावत आता कसा होता म्हणजे?
जेवणाबद्दल तर नादच नाही. म्हणजे एकदम आपल्या एक माडांची पूर्ण बाग होती. त्याच्यानंतर मळं होतं. मळ्यामध्ये मस्त जेवण दिल्याने होतं आणि जेवणाची चव एक नंबर. गरमागरम एकदम भात आणि त्या चिकन बनवल्याने होता. नादखुळा एकदम सॉलिड झणझणीत चिकन. मी असा पहिल्यांदाच एकदम टेस्ट केलंय चिकन.
बरोबर, म्हणजे त्या वाडीतल्यांचे पण आभार मानूचे लागते आपल्या सोनेवाडीत जी म्हणजे प्रत्येक जी होळीसोबत जे व्यक्ती इली त्यांची व्यवस्था एकदम जेवणाची व्यवस्थित केल्याने आणि नियोजन एक नंबर होता.
तुफानी. होय, होय, होय. खरंच. भारी. तुफानी अगदी पाण्या हो. नियोजन सॉलिड होतं. अगदी म्हणजे बसण्याची व्यवस्था, त्याच्यानंतर पाणी, त्याच्यानंतर जेवण सगळ्यांका, नंतर वाढण्याची एकदम स्पीड तुफानी. खरंच म्हणजे त्यांनी चान्स नाही ठेवल्याने.
हलगर्जीपणा मुळीच नव्हता आणि नियोजन एक नंबर होता.
मुळीच नाही. एक नंबर नियोजन. कारण एवढ्या माणसांका पूर्ण एवढ्या कमी वेळामध्ये पूर्ण हँडल करणं कठीण असतं. पण त्यांनी भारीच केल्याने.
बरोबर.
त्याबद्दल त्यांचे खरोखर आभार मानूक हवे.
मग पुढच्या वर्षी आमच्या होळीक येणार की नाही?
नक्कीच, नक्कीच येणार तर. fix एक कार्यक्रम फिक्स आपलो नेक्स्ट इयरपासून.
Thank you, thank you.
Thank you.
आता हायवे केली म्हणजे सोनेवाडीतून बाहेर इल्या मुख्य रस्ता केली आणि आता तोच उत्साह आणि होळी ओढण्याची एवढी ताकद सगळ्यांमध्ये इली. होळी नाही म्हटलास तरी 40 फूट हा. तर मित्रांनो तुम्ही ऐकता या काय चालू आता, सगळेजण एकमेकाच्या फोन.
फोदे मिस्तर म्हणजे ह्या काय वेगळाच हा, पण तोच आनंद यावेळी कोण राग मानत नाही या गोष्टीचा आणि तो आनंद हा प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आणि तोच उत्साह हा. तुम्ही गर्दी पण बघतास किती हा ती, खूप गर्दी हा. प्रत्येकजण यो नाही म्हटलंस तरी 4, 5, 6, 7 वाजल्यापासून इकडे इलेलो आणि आता वाजतात 1 वाजतात, 1 वाजता ही होळी ती बाजारपेठेत सातपायरीकडे इली हा. तर मित्रांनो, रात्रीचे वाजलो हा 1:30 आणि तुम्ही गर्दी किती हा बघतास या होळी ओढूसाठी. तर ह्या खरा प्रेम हा शिगम्याचा, होळीचा आनंद हा प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती. आणि ही तुम्ही बघतास लांबच्या लांब होळी हा आणि या होळी ही 40 फूट होळी हा आणि त्या होळीच्या पुढे साग जोडलो जाणारा, त्याच्यानंतर त्याच्या पुढे चिव्याची काठी असणारा. तर अशी ही होळी उद्या उभी केली जाणार. तर आपण नेक्स्ट व्हिडिओत बघणार आहोत.
तर आता ही व्हिडिओ आपण कंटिन्यू ठेवतो. दिर्बादेवी तिट्ट्यावरती इलिया आणि आपण 1:15 वाजता होतो सात पायरीकडे आणि आता 2:15 वाजता या ठिकाणी दिर्बादेवी तिट्ट्यावरती पोचली या. तर एक तास गेलो एवढा अंतर कापूसाठी. आणि या बघा या ठिकाणी पाणी ओतलं जातं. या पाणी कशासाठी या तर होळी व्यवस्थितरित्या येऊ हवी, म्हणजे फास्ट चालता पाण्यावरून. तर या ठिकाणी हे बघा होळी इलिया. हे आमचे मेंबर हे बघा, हे तुमका दिसतं होळी ओढून दमले. तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे आतमधल्या रोडला या ठिकाणी. तर आता दिर्बादेवी रोडला आतमध्ये ही होळी आता इली आहे आणि वाजले आता 2:30. या ठिकाणी ओढूक सुरुवात झालेली 11 वाजता आणि या ठिकाणी आता 2:30 वाजता थोड्याच वेळात पोचणार. तर मित्रांनो या ठिकाणी होळी इलिया. होळी इलिया म्हणजे ही आता ही तिची जागा नाही आहे. तर उद्या ही दिर्बादेवी मंदिराच्या समोर सकाळी नेली जाणार आणि त्या ठिकाणी याची व्यवस्थित साला वगैरे काढली जाणार आणि मग ती नेमात जाणार. नेक्स्ट व्हिडिओ तुमका बघूक मिळणार. मी पण एन्जॉय केलं आहे की होळी कशी तोडली जाता आणि तोडल्यावरती कशी ओढली जाता, ह्या खूप एन्जॉय केले मी आणि तुम्ही पण ही व्हिडिओ एन्जॉय केला असणारच स्वाभाविकच. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.